अरे दारू पायी गेली शान, मातीत गेलय सार ज्ञान, संसाराची ही धुळदान, नाही राहिला स्वाभिमान. बरबादी बरबादी बरबादी, झाली सौंसाराची बरबादी. अरे दारूच्या या छंदामुळे झाले सारे वाटुळे, रोज बायको बोंबा मारिती, अन खाया ना मिळे, अन खाया ना मिळे, अन खाया ना मिळे. अरे पगाराची दानादान, घरवालीची तानातान, नाही राहिला स्वाभिमान, संसाराची ही धुळदान. बरबादी बरबादी बरबादी, झाली सौंसाराची बरबादी. अरे दारू पायी गेली शान, मातीत गेलय सार ज्ञान, संसाराची ही धुळदान, नाही राहिला स्वाभिमान. बरबादी बरबादी बरबादी, झाली सौंसाराची बरबादी. जवळ पैसा नसल्यावर, मित्र कोणी दिसल्यावर, पाज म्हणतो आज मला रे, मी पाजितो असल्यावर, मी पाजितो असल्यावर, मी पाजितो असल्यावर. अरे दारू पायी गेली भान, मातीत गेलय सार ज्ञान, संसाराची ही धुळदान, नाही राहिला स्वाभिमान. बरबादी बरबादी बरबादी, झाली सौंसाराची बरबादी.